नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला आज मी ना साधी सिंपल पद्धतीनं ना मेथीची भाजी बनवून दाखवते, ते पण मुगाची डाळ टाकून. तर चला मग वेळ न घालवता करूया सुरुवात.
कढई ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घातले. तेल आता चांगलं गरम होऊ देते. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा जी मोहरी सॉरी आणि एक चमचा जिरे. आता हे चांगलं परतून घ्यायचं तडतडून चांगलं. आता हे चांगलं तडतडले बघा. आता याच्यामध्ये ना एवढं एक चमचाभर लसूण वाटून टाकते. मेथीच्या भाजीला दुसरं काही वापरायचं नाही, काय नाही, फक्त लसूणच वापरायचं. तर लसूण चांगला तळलेला आहे. आता लसूण तळला आहे. आता याच्यामध्ये ना कढीपत्ता टाकून देते. इकडे मेथीची भाजी नीट करून धुवून घेतलेली आहे. आता ही टाकून देते. आता आपला लसूण बी चांगला तळला आहे. आता याच्यामध्ये मेथीची भाजी घालून आता बघा याला परतवून घ्यायचं चांगलं. आपली भाजी चांगली परतवून झालेली आहे. आता याच्यामध्ये एक चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा आणि अर्धी वाटीनं मुगाची डाळ घेतली मी स्वच्छ धुवून, ती घालून घेते. आता हे सगळं ना चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता याला ना डाळ शिजेपर्यंत एक दहा मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. शिजवून घेण्याच्या अगोदर चवीनुसार मीठ घालून घेते. मीठ बघूनच टाकायचं, पालेभाज्याला ना जास्त लागत नाही मीठ, नाहीतर लगेच खरट लागतात. त्यामुळे मिनटं झालेली आहेत आणि आपली भाजी बघू शकता मस्त अशी तयार झालेली आहे. बघू शकता किती छान झालेली आहे. हे बघू शकता आपली मेथीची भाजी किती मस्त तयार झालेली आहे. एक दहा मिनिटामध्ये त्यामध्ये शिजलेली आहे आणि तुम्ही याला पटकशीर घाई गडबडीच्या टायमाला पटकन बनवू शकता.